घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तर यास मानव म्हणावे का?
नाही चालू केलं, मला बेटू पत्ताच नाही लागला.
ओळखल्यात का? मी सावित्री, सावित्री जोतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा माणसाशी माझे लग्न झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी लग्न झालं तो एक सर्वसाधारण माणूस नाही, या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्य माणूस आहे. त्यावेळी बायांना उमरावर नेण्याची पद्धत नव्हती.
हॅलो
बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातले चूल बरी.
हॅलो, येथून निघावून तो नाटक व्हायला आहे ना, आता एकपात्री सुरू आहे आमच्या शाळेचा.
स्त्री पुरुष उच्च नीच असं लई भेदभाव होतं. या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण.
जेवण करून येतील, जेवण करून जेवण करून येतील, जेवण करतील आता.
शिक्षणाचा ध्यास हा एकच खूप ज्योतिरावांच्या मनात.
हो, आता नाटक आहे याच्यानंतर एकपात्री झाल्यावर.
तेव्हा एकदा शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी एका शाळेत गेले होते, तेव्हा त्यांना फराग नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना, so educate men first, because if I educate the whole house educate.
पहिल्याच नंबरला नाटक नाटक झाले की निघतील मग. ठीक आहे.
पण तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेरच नाही पडू देत. So bad, so bad Mister Phule. झालं, ते माझ्या ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि माझा अभ्यास सुरू झालं. बे एक बे, बे दुनी चार, बे ती सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार सार सार झालं. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्यात सुद्धा रुचू लागले. अरे अशातच एक जानेवारी शनिवार दिनांक एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाली. शेपट्यासारखा जगलात ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगलात ना तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला. ओहो, तुम्ही मला सांगा की एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतला यात कसा काय कुणाचा धर्म बुडतो? ओ, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म असतो? अहो, शाळेत जाताना शेण फेकला मी सहन केलं, दगड फेक केली तरी मी सहन केलं, माझ्या थुंकला शिव्या दिल्या तरी मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा धडा चालूच राहील. आणि तेव्हा माझ्यासमोर एक घटिंगळ आला आणि मला म्हणाला, ए केवडे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बहिणींना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ती शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावा आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवारांच्या पत्नी होतो. असा हात घुमवला आणि पटकन त्याच्या कानाखाली लावला आणि सुनवला, आज आलायस तर थोबडा फुटला, पण पुन्हा दिसला तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी चालण्याची गोडी सोडतो. ओहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला ते तिला सती जायचं का? नवरा मेला तिचा, तिच्या त्यात काय दोष असतो? यासाठीच मी आवाज उठवला. इंग्रज सरकारांकडे मागणी सुद्धा केली. इंग्रज सरकारांनीही सती प्रथा बंद केली. तशीच विधवा बाई काशीबाई हिचा मुलगा आम्ही दत्तक घेतलो आणि त्याचे नाव ठेवलं यशवंत. त्याच्या धूर धूर पावलांनी आमचं कसं अंगण भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं त्याला. पण पुण्यात प्लेगची वाट पसरलेली होती. लोक पटपट मरू लागले. मी यशवंताला म्हणाली, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उघडायला पाहिजे. यशवंताने हॉस्पिटल उघडला. मी त्या रुग्णांचा उपचार करू लागली. पण प्लेग हा रोग संसर्गजन्य रोग होता, म्हणून कधी ना कधी मलाही होणार होता आणि माझी यशवंतालाही होणार होता. पण मुळीच जगलो आम्ही या समाजात ना. समाजामध्ये मरण पटकारला ना तरी मर ना, तुझं स्वागत आहे रे. अहो, मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माय झाली. बघता बघता आमच्या आठव्या स्वरा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपंत अशा चुकीच्या रूढ परंपरांवर आम्ही विरोध केला, कारण आनंद होता आयाबाय शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती बिना नीती गेली, नीती बिना गती गेली, गती बिना वित्त गेले, वित्त बिना शूद्र खसले. एवढा अनर्थ एका अविद्याने केले, एवढा अनर्थ एका अविद्याने केले. म्हणून मुलीला वाचवा, मुलीला शिकवा आणि या देशाची ताकद वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा बनतो. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा बनतो. पण जर एक मुलगी शिकली ना, ती संपूर्ण घराण्याला शहाणी करतो. म्हणून मुलीला वाचवा, मुलीला शिकवा आणि या देशाची ताकद वाढवा. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. धन्यवाद.